ए चारशे मावावर तो बकऱ्या हा घे ना आता, असली की दाबून हा आपल्या नांदीला लागायचं. तुला सांगाल तर मी ना वॉर्निंग दिली ती तुले, इकडे अजिबात बकऱ्या चारायच्या नाही म्हणून, तरी आणले त्याला शाईन्यानं बकऱ्या इकडे.
लाल भाऊ, Shivlal भाऊ, मारू नका राजा, हो, मारू नका, आता नाही येणार ना व्हिडिओ पण, मारू नका बोले.
तुला आल्या साहेब काही ऐकू नको रे, आमता ऐकत नाही ते हवाडी करून राहिला जास्त. हा मले म्हणे तो चबरू नको म्हणे, आणि एक कमळ्या घेतला लाताचं.
Shivlal भाऊ राजा तुमच्या पाया लागतो राजा, मारू नका मला.
मा काय आले पाया लागतं, का आले आला रे इकडे तू? ते तू आता काटा मला काढलाच होता ना रे, तू काय सांगून राहिला आता, बरा सापडला तू आता, हे तुले दाबून दणके.
अबे शिवल्या एकट्याने पाहून तो मारून राहिला ना, थांब तू त्या बजेट नाही बसला ना मग म्हणतो हाय भाण्याने. हा कसं आता कसं तरी मला वाचणार त्या तावडीतून, तर मारून घे तू मला केवढं मारणार तेवढा.
Shivlal घे एक दोन बकऱ्या खांद्यावर टाकून चाल बरं, हा सटकनी सहाल द्यायला याय मारती ती सहायले.
नाही रे बा, भाडं तर घेतोच ना मी याच्यावरून, भाडं घेतल्याशिवाय राहतो काय? मावाराचं चारते काय बकऱ्या? हा जेवढं खाल्लं तेवढं वसूल करावं लागेल की नाही?
लाल भाऊ Shivlal भाऊ राजा गरीब पोराचं नुकसान ना करू बा. लागले त्याला पैसे दे मी 200-300 रुपये तुम्हाला, पण आता बकरे बकरे काही करू नका बाबा, लय नुकसान होईल ना माया.
सांग लवकर सांग, मार खातं की बकरी देतं, सांग लवकर, नाही तर अजून दाबून हाणीन मी तुले, रगत पडतच लोक मारीन बरं.
बकरी घेऊन जा बा, बकरी घेऊन जा बा, बकरी घेऊन जा बा, मारू नका बघ तुम्हाला.
छायाले आले अटीच पडे, चाल बरं घे बरं खांदा टाक बरं एक बकरी, चाल घे.
चाल Shivlal चाल.
लाल भाऊ Shivlal भाऊ गरीब अपराधलं नुकसान आहे ना बाबा. आता जर राजा पोटा पायाला लागलो राजू, मा नुकसान करता का तुम्ही? आम्ही पैसे देतो ना तुम्हाला, पैसे देतो ना.
मग तर पैशाची वोट करतो, पैशाला पडे राव का मी? हा हराम करा तुला काय सांगाल तर मी वावरातच आहे राहायचं नाही माय. हा तू कशासाठी आला तिसा झक मारायला तुई? हा चाल तू बकरीच नाही तुम्ही आता.
Shivlal भाऊ मायानातल्या बकऱ्याचा सातार मग यांना नंतर मारी ना मला, भरून द्यायला घेत आता माझं एक तर पैसे नाही बा, तुम्ही असं करू नका ना Shivlal भाऊ.
नाही बकऱ्या आता काय आणणार भाडकं वाटी मग तुला? हा चारायला आणि शेंबड्या वानाच्या काऊन आणणार तुला बकऱ्या चारायला? तुला सांगाल तर Shivlal आण नको म्हणून, तू कशाला मेला आटी?
आणि येणार ना भाडं, आता नाही येणार ना Shivlal भाऊ, मारू नका ना, आता नाही येणार ना मी.
तुले तसं समजत नाही ना रे, तुले लागली चटक. हा कसं फुकाचे वावर चारायची. थांब ना, तुझी बकरी गेली की मग समजीन तुले कसं या लागते इकडे. तर Shivlal चा झटका तुले अजून माहीतच नाही कसं आहे तर दणका. थांब तू, घे बबन्या, बबन्या घे बरं बकरी घे चाल.
Shivlal चाल चाल.
अहो तू काल टेमलून राहिली वा, चाल लवकर.
बरं बरोबर बरबाद केलं मला.
पाव पाव तटे कोण पडेल आहे तर चला बरं पाहू आपण.
याले तर चांगलीच मारहाण करेल आहे व. हा बोलून नाही आला काही, हलून नाही आला. हो गड्या गड्या हो. हो भाऊ कोण्या गावाचा रे? हो हो काय झालं तुले, काय झालं रे? हो हो उठलं रे गड्या.
हो काय बोलीन हो तो, पानं किती रक्तातोड झाला तो, तर तोंड पानं त्याचं वैकून येऊन राहिलं ना बापा, किती मारलं त्याले. कुठचा आहे बापा काय आहे हा, काय चोरगीर तर नसीन बापा, कोण मारलं शिन दिलं शिन ते टाकून.
गड्या कोण आहेस तू सांग ना. हा हो भाऊ कोण आहेस तू? हा बोल ना रे बा, बोल ना. हो गड्या.
शांताराम भाऊ आहेत का? शांताराम भाऊ, शांताराम मला मारून राहिले लोक, मारून राहिले मला, मारून शांताराम भाऊ, वाचवा मला, वाचवा लोक, मारून राहिले मला, मारून राहिले, मारून राहिले.
हो तुले कोणी नाही मारत, आम्ही आम्ही जगदेव आहे ना, मारणार नाही तुले, मी आव ना तिचा. हा बोल बोल कुठला आहेस तू, काय सांग बरं, गाव कुठला आहे तुझे?
हो त्याच्यासोबत काय तुम्ही असे बोलून राहिले, त्याला उठून तर बसवा जरासं. तुम्ही बोलूनच राहिले बापा, जरासं हातभार लावा बरं, त्याला उठून बसवा बरं. बाबू बोल रे, काहीतरी बोल ना, घेऊ नको ना, आम्ही हाव ना, तुला कोणी काही नाही करत, सांग बरं.
बा सांग ना, आम्ही कसे नवीन आबा पाहुणे लावणे इकडे, अरे तू आम्हाला रस्त्यात दिसला बा आता पळेल. हा सांग रे बा, सांग ना, नाही तू कोण्या गावचास?
भाऊ मी बकऱ्या चारला, बकऱ्या चारता चारता मला मारलं, माझ्या गावातल्या लोकांनी मारलं मला, त्या शिवल्यानं. तो म्हणे माझ्या वावरात बकरी, वावरात बकरी झाली म्हणे, मग लय दाबून मारलं राजा झालं मला. जाईल मला होती जायला.
चाल बा आम्ही तुझ्याच गावात चाललो, चाल बा तुला सोडून देतो आम्ही. हा आणल्या का कोणाला कोणाला सोबत वापस जा, आवाज देता का वावरात नव्हते का लोक कोणी?
कसं भाऊ लगे पळाल पळाल कोण असते तिकडे थांब राहिली तुम्ही बकऱ्या, अचानक आला बा तो मामा हमला केला त्यानं. काय माहित काय दुश्मनी होती बा त्याची, बाई फालतू मारलं राजा मला त्यानं.
हो तुम्ही बी काय विचारात बसून राहिले, त्याला त्याच्या गावात सोडून देऊ आपण, चला बरं, फालतू प्रश्न नका करू त्याला.
चाल चाल बापा चाल, चाल रे बाबा उठ बरं, चाल बरं. तर तू तिकून धर, मी इकून धरतो याले. हा घेऊन जा बाबा गावाला, आपल्याला तिकडे जाणार आहे. हा
फक्त तुम्ही शांताराम भाऊच्या घर लोक नाही राजा. हा तर लोक नाही तुम्ही मग फार पद्धतशीर होते, दवाखाना करतात ते माया. हा आणि ज्यानं मला मारलं त्याची खटिया खडी होते मग. हा शांताराम भाऊ करत आमच्या गावातले. चला फक्त तटलं घेऊन चला मला तुम्ही.
बाबू नेतो तुले, नेतो ना तुझ्या घरपोच नेऊन देतो आम्ही तुले, टेन्शन नको घेऊ आणि भिऊ नको आता.
चाल बा चाल, कोणते शांताराम भाऊ आहे तू ये तर नेतो बाबा तुला तर चाल बरं.
भाऊ चला चला.
पाटील हा तर भाल्या दिसून राहिला मला. अरे कोण आहे रे बाबा सोबत, आणि हे काय झालं बाबा रक्तातून राहिला आता?
काय काय झालं गड्या भामटा हो? आणि हे कोणा आहेत त्यासोबत? तेव्हा तुला कोण मारलं?
भाऊ हा गडी रस्त्यात पडेल दिसला बा आम्हाला, आम्ही आणलं बा तुमचा आलो. हा आम्हाला काही घेणं देणं नाही हो बाबा, आम्हाला काही माहित नाही बाबा कोण मारलं आणि काय मारलं. हा पडेल होता, आम्ही राजा माणुसकीच्या नात्यानं अटलोक आणलं बा.
नाही भाऊ, तुमचा दोष नाही ना, तुम्ही अटलोक आणले हेच तर खूप मोठे उपकार झाले आमच्यावर. चालेल गड्या भानू, चाल बरं आपण दवाखान्यात जाऊ आता. राजा काकाजी लय उपकार झाले राजा, तुम्ही अटलोक आणलं मला तर. तुमचे तर पाय धुवून पाणी लागते, पाय दुखता राजा तुम्ही खरंच ना भाऊ.
अरे बाबू तसं नसते. आता तुझ्या ठिकाणी जर आम्ही पडेल असतो तर तुला आणलं असतं की नाही, मदत केली असते की नाही आम्हाला? तसं केलं बा आम्ही ना आता, याच्यात कायचे उपकरण गिपकार.
जा बा घेऊन जा तुमच्या माणसाने. चला बाबा आम्ही येतो.
भाऊ घर लोक चाला ना, चहा पाणी तर घ्या, चाला ना बा.
नाही बा आम्हाला कसं उशीर होऊन राहिला, आम्हाला जाणार आहे पुढच्या गावले, मोरं जाणार आहे ना आम्हाला. कसं मग अजून कसं टाइमपास होईल आमचा. राहू द्या तुमचा त्या पुढच्या बारी येऊ.
भाऊ चहा घेतला असता चाला ना बा, ठिकाण मागं.
काय नाही भाऊ चहागी राहू द्या बा, या गड्याला दवाखाना मावखान्यात नाही बा, काय तर पा बा याचं काय तर. चालू होत आहे.
बाबू तब्येतीची काळजी घे बाबू आता, आणि असा एकटा रुकटा भटकत नको जात जाऊ बरं जंगलात, काही खरं नसते बापा, कोणी कोणाला मारत असते. चाल मग बाबू आम्ही येतो आता.
काकू घेतो तब्येतीची काळजी.
हे किती माणूस भला आता थांबलाही नाही, चाही प्याला नाही. ओ भाने, हे कोण मारलं तुला सांग ना. हा त्याच्या हातपाय आताच मोडतो मी.
शिवल्यानं मारलं बा बकरा चारून मारतो तुम्ही दोन मारलं राजा मला दादा. पोळे आहे माझे बाय एकटी दादा. बरं की नाही हे आले तरी मी पळेल होतो तर हे आणलं मग मला या गावानं.
ठेवलं गेलं का दिवसांदिवस दादागिरी वाढूनच राहिली का.
ज्याच्या नाही ज्याच्या खेटी घेऊन राहिला. आता याला मारामध्ये काय होतंय, बकरे बकरे त्याच्या वारात नेमत्या काढून नाही ना बापा, त्याच्या वारात वारात होते ना. मी घरी आलो ना तो वगैरे गायरानाची जमीन चालून आलो मी तटी चाला बाबा भांडण करायला माझ्यासोबत तो म्हणे मा वारात आहे म्हणे गायरानी जमीन मा ताब्यात आहे म्हणे मा ढोरं कुठे चालून घ्या आपण. त्यानं मारलं बाबा धरू धरू.
चाल पहिले आपण दवाखान्यात जाऊन मग भाऊ काय तर त्या शिवल्याचं. हा त्याचा व्हिडिओ मोडाच लागते आपल्याला आता.
कोणा भावखान्यात नाही, शांताराम भाऊच्या घरी झाला तुम्ही, चला लवकर. हा शांताराम भाऊ सांगणार मला स्टोरी, आता मग शांताराम भाऊ बकऱ्या मागे मला भरून कुठून नेऊ. हा येतो ना शिवल्यानं बकरा नेला दोन तीन त्यातला. पहिले दवाखान्यात जाऊ, शांताराम भाऊ का एवढा मॅट आहे का नाही का तुला भरून मागेन. हा होणारी घटना झाली. ते बा माचीत नाही लागा, शांताराम भाऊले जदलं सांगत तदलं मागायचीत नाही लागा. पहिले शांताराम भाऊच्या घरी झाला तुम्ही. हा आणि ते काय तर शिवल्याचं मग तुम्ही पट्टीन काय तर भाऊ.
चाल बा चाल, आता एवढं म्हणून राहिला तू तर चाल बा चाल.
मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. का मला पैसे देणार अक्का, पैसे देणार मला.
उठला सुटला की पैसे मागतं, उठला सुटला की पैसे मागतं, लहान आहेस का तू? हं? त्या दिवशी तुला डब्यातले पैसे नेले की नाही? नेले की नाही? असे चोट्टे कामं करता का तू? हं? शोभतात का तुला हे चोट्टे कामं?
आवर तू प्रेमच करत नाही, माई तो काही वाक्का पक्का नाही, मला पैसे देतो. माझी जर अक्का असती तू, माझी सख्खी बहीण असती तू मला पैसे दिले असते तुला, मला पैसे नाही देतो.
पैसे देत जाऊ का रे तुला? हा? झाड आहे काय, झाड आहे का आपल्या घरी पैसे इथं? बिना कामाच पैसे मागता गड्या. आणि तुला काही नाही पाहिजे, बस पोंगेन गोयान बिस्किट हे खाता बा, दुसरं काही खातं काय?
ते याले लवकर घरा आहे बाहेर का, याचा पुरे नाही पाहिजे मला माझ्या घरात.
अरे बाबा काय गेलं त्यानं, काऊन बोलून राहिले तुम्ही असं?
अरे गावात जाऊन बाय तू लोक तू तू करून राहिले मारावा ना. हा शांताराम गळा म्हणतात त्या सायावर तू बायले बायले काय टिटीन डोटी देऊन राहिला, काय कोणाला चॉकलेट देती, हा कोणाला काय पर्पल मारले, कोणाला गुलाबाचे फुलं देऊन राहिला, एवढा सटसट करून राहिला का हा? माझ्यासाठी कसं गावातले लोक बोलून नाही राहिले. पण मग इज्जत चालली ना आपली.
अरे भामटे, हा तू याच्यासाठी डब्यातून चोरून पैसे नेस काय? हा म्हणून तर तू ना 8 दिवस झाले पैसे लांबू लांबू सगळे माझे पैसे खतम केले, याच्याचसाठी का हे ढवळे होते का तुझे?
त्यासोबत बोलूच नको, याचं खूर पहिले घराच्या बाहेर काढ. हा मला माझ्या घरात पाहिजेच नाही. माझ्या इज्जतचं वाटोळ लावण्यानं करणं, जेवढी कमायला तेवढी गमवून राहिला. का हा कोण आहे? शांतारामचा था. हा कोण आहे? शांतारामचा था. बाहेर बाहेर रिकाम, बाहेर सोबत रिकाम काम करून राहिला, एवढा सटसट वय वय करून राहिला का?
गड्या गगन्या, हा हे काय करून राहिला तू? आमची इज्जत आहे की नाही या गावात काही? हा तू तर निरा काही नाही बोलून राहिला बाबा कोणाला म्हणाले, काही वाटू दे ना जराशी.
काय गेलो मी ना गेलो मी तर दया कोण पिक्चर पाहिला ना, त्याच्यात होतं तसं, मग तसंच केलं म्या. तू करे ना तसंच म्हणून म्या गेला. मला जोगलं त्याच्या, तूच तर मला पिक्चर लावून देतो, मग मी पिक्चर पाहतो तसं करतो. अरे पाहून नखरे करून राहिला का भडवीच्या, ते का खरं असते का रे? हे गावात राहा लागते ना आपल्याला, चार चौघाई असं करत असतात का? शांत यायला घराबाहेर काढून देतो, पहिले काढून द्यायला.
नाही नाही, हा की नाही काढून द्यायच्याच लायकीच आहे ना. याला किती खेप समजून सांगून राहिली तरी ते याच्या डोक्यात उतरून नाही राहिलं काही. त्याने जे करायचं आहे तो तेच करून राहिला.
तर भाऊ शांताराम भाऊ पाणी इकडे पाण्याला मारलं राजा कोणतरी. हे कसं काय झालं रे बाबा? काय केलं रे बाबा म्हणून तुला?
बाबा बाबा बाबा, हे भाण्याला कोण मारलं बापा एवढं? हे त्याचं तोंडही ऐकून येऊन राहिलं ना, किती लागलं त्याले.
मग Shivlal दाबून मारणार ते मला. त्याच्या वाराने गेलो तर बकऱ्या घेऊन काय नाही, रस्त्यावर बकऱ्या चालू होता यार जमीनमध्ये आपल्या. तो ठिकाणा पाणी बसला बा माझे भांडण करत. कुठं होता बा मग त्यानं तो बापल्या सोबत होता.
हराम करायचे हातपाय मोडाच लागतात गाड्या आता, या खाजून राहिला हा माई आता. चाल बरं, चाल बरं लवकर ते घरी चाल बरं.
पहिले शांताराम भाऊ यायला दवाखान्यात नेऊन हो बापा, याचा दवाखाना करून पहिले आणि मग पाहून त्या शिवल्याचा काय करायचं आहे तर.
हा हा चाल बा चाल, पहिले दवाखान्यात नेऊ याले.
दवाखाना पावखान्यात मग जो पहिले त्या शिवल्याचा हातपाय मोडा तुम्ही. हा मला कसं मारलं त्यानं, बदला तर यायच लागेल. चला लवकर.
झालं बापा, मी गेलो नाही बकऱ्या घेऊन, आता मला दाबून मारलं असतं शिवल्यानं. हा मा बाप्पू काही आहे बाबा, मार खायला होते का मला? पाण्याला काय दाबून मारलं यानं तर रगन पडतात लोक. हा मला काय जीव द्यायला मारलं असतं का बापा त्यानं?
ए परी बाई इकडे ये ना, पांढरा मारला ना कोणतरी.
हे जगणे काय झालं बापा, कोणी मारलं त्याले?
लवकर चाल ना, लवकर चाल ना, रक्तात होईला भानू दादा, चाल लवकर. हा आता ते शांताराम भाऊ ते जाय गेले वा त्या शिवल्या घरी, शिवल्या मारलं म्हणतात, चाल लवकर.
तो शिवल्या नाही तरी आमच्या दोघांच्या मनात फुटच टाकायचा प्रयत्न करून राहिला आणि तो, म्हणून तर त्याने हे मारलं की नाही, बाल्याला मारलं की नाही. थांबतो मला शिवल्या, तू बी पाहतोस मी आता हात. बरं चल बरं जगन लवकर सांग बरं कुठे येतो तो.
चाल जा.
बानू तुला लय लागलं का रे? हा लय मारलं का रे त्याने तुले?
बापरे लय मारलं बोलते रे, डोळा मारलं. पाहिलं पाहिलं हे भानू रगत पोहून राहिलं सारं.
शिवल्या कुकडे कोणा नाही दाबला रे, येणार बाहेर ये ना. हा काल एकटा पण मारतले का पोरायले, ये ना इकडे येतो तू. हा काय खाजून आहे माई खाजून तू. शांताराम हो तो तसा नाही येणार की घरात लागेल, घरातून ओढून आणायला लागेल त्याला बाहेर. हा तो काय लपला घेईन बायकोच्या पदरा आडी. आता कांडाच केलं त्यानं, त्याला माहित आहे सोडतात म्हणून गावातले लोक.
अरे हो येणार हो शिवल्या, लय मर्द मर्द करताना ये ना बाहेर तर ये मग तू हिजाळे.
येऊन नाही राहिला भार खाऊ, ये ना बाहेर ये ना गद्या बच्चा, ये ना बाहेर येते होईल.
घरात त्याच्याशिवाय बसर नाही येत तो, घरात जाण वळत आणा त्याला बाहेर. काय रोग आला तुम्हाला? हा काय आहे आता तुमचा? काऊन टंग टंग करून राहिले मला रे तुम्ही?
तुला कुकडे कोणा नयात दाबला आणि त्याला काढणं घरा आहे बाहेर. हा लोकांना मारायला लागते, लाज नाही वाटत का झाले? कुकडे लपवला तून त्याले, त्याला की नुसतं बाई नाही तिथे पाटण पुढे वय वय बाई बी वय वय करते ना. हा पुढे पुढे
काय आले दिन मानवरा पाठवून, मानवरा घरी नाही, तुमच्यासारखा रिकामा नसते काही, मानवरा कामाला जायला. तुम्ही फिरता संते गावात येते त्याच्या दारी टंग टंग करत.
कुठे जायला तर कोणा गावाला जायला तर घरी बी जा. हा लोकांना मारून राहिला ना तो.
जायला मानवरा कामाले गावात थोडी आहेत ते, 2 दिवस झाले आता.
खोटं बोलायची हद असते ना, त्यानं मला घरासारखं मारलं ना. हे बाई म्हणते 2 दिवस झाले गावाला आला म्हणते कामाले. हा सांगा आता किती खोटं बोलते हे बाई, शब्द शब्दी. हा आई काही लाज वाटते इले.
काय रे खोटं बोलू? हा मला काय घेणं देणं आहे, मानवरा 2 दिवस झाले गावाच्या बाहेर आहे. हा 2 दिवस झाले ना तुझ्या नवरा गावाच्या बाहेर आहे. हा मग मा भाण्याला मारलं कोण? मा भाण्या खोटं बोलून राहिला काय? खोटं बोलून राहिला का मा भाण्या? मग तुझ्या नवऱ्याचा भूत आलता काय रे मारायले? हा किती खोटे बोलतं, किती खोटे बोलतं.
काही केलाच नाही गडा मापुट्याने डबल घोर केला काय ना काही. हा घातलं कुठेतरी बोट.
हं?
हॅलो शांताराम भाऊ, काय झालं? त्या बुड्याला समजून सांग ना, तू या भाण्याला मारलं बा त्या बापानं, सांग बा तू. हा अरे आगाऊपणा सब शोभते का? काय करू राहिले शांताराम भाऊ, मा बुडा गोष्टच घेत नाही ना, ऐकतच नाही ना. हा तटी तटी भांडण करते. जे काही तुम्हाला करणं असेल ते करा बा, तुम्हाला मारणं झोडणं जेलात टाकणं काही करा बा, आपण सांगू सांगू थकलो बा.
त्या बाप कोण्या नयात दबेला ते सांग मला तू पहिले. हा कुकड्या तो घालेल तुम्ही ना, कुकडे घुसवायला त्याले. शांताराम भाऊ मा बुडा काय घरी नाही राजा, कुकड्या काय माहीत आहे मलाही माहीत नाही. बरं बरं उसने तू म्हणून राहिला ना, बस तुझ्या शब्दावर आपला विश्वास आहे. आता आला रे गड्या घरी. हा बस गावात आला की नाही मग काय आहे त्याचा बजेट. शांताराम भाऊ माबाप घरी आला की नाही मी तुम्हाला डायरेक्ट सांगायलाच येतो. दुसरं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.